विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विभाग दुसऱ्यामधला दुसरा सराव उदाहरण संग्रह म्हणजेच तेहतीसवा इयत्ता सॉरी गणित इयत्ता पाचवी आणि आठवं प्रकरण विभाज्य आणि विभाजक त्याचा उदाहरण संग्रह तेहतीस म्हणजे विभागा दुसऱ्या विभागामधला दुसरा उदाहरण संग्रह. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा पुढचा उदाहरण संग्रह बघण्यासाठी. चला तर सुरुवात करू. काय दिलेलं आहे पहिल्यामधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. दोनने विभाज्य म्हणजे दोनने भाग जाणारे, पूर्ण भाग जाणारे संख्या आपल्याला किती, तीन अंकी, तीन अंकी म्हणजे सुरुवातीला तर हे समजून घ्या तीन अंकी संख्या म्हणजेच काय. तर जर आपण एक लिहिला तर ही काय झाली एक अंकी, आणि नऊ लिहिली ही पण काय झाली एक अंकी, आणि दहा लिहिला तर ही काय झाली दोन अंकी, आणि जर मी नव्याण्णव लिहिली तर ही पण काय झाली दोन अंकी. पण आपल्याला काय तीन अंकी संख्या सांगितलेली आहे, म्हणून तीन अंकी संख्या म्हणजेच सर्वात लहान तीन अंकी संख्या असेल तर कोण असणार आहे, ती शंभर असणार आहे. आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या सांगितली तर ती कोण असणार आहे, नऊशे नव्याण्णव. पहिल्यामधला दुसरा प्रश्न काय, पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. पाचने विभाज्य तर बघा काय लिहावं लागेल आपल्याला. आताच आपण बघितलं शंभर ही काय आहे, सर्वात छोटी तीन अंकी संख्या आहे, नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी तीन अंकी संख्या. तर ह्याच्यामधल्या किंवा तुम्ही शंभर सुद्धा घेऊ शकता. आपण पाचने विभाज्य असणाऱ्या संख्या म्हणजेच जर आपण तुम्ही पाचचा पाढा बघितला असेल तर पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. जर एकक स्थानचा विचार केला तर एकतर पाच असतो किंवा शून्य असतो, एकतर पाच असतो किंवा एकतर शून्य असतो, एकतर पाच असतो किंवा एकतर शून्य असतो. म्हणजेच पाचने भाग जाण्यासाठी संख्या कोण पाहिजेत, एकक स्थानी एकतर शून्य पाहिजे किंवा एकतर पाच पाहिजे. म्हणून तीन अंकी सांगितल्या म्हणून आपण शंभर सुद्धा घेऊ शकतो. का, कारण की इथे एकक स्थानी शून्य आहे. दुसरी घेऊ शकतो आपण एकशे पंधरा घेऊ शकतो. का, एकक स्थानी पाच आला, म्हणजे पाचने भाग जाण्यासाठी एकक स्थानी कोण पाहिजे, शून्य पाहिजे आणि पाच पाहिजे. म्हणून दुसरी, तिसरी पाचशे पंचावन्न घेऊ शकतो, चौथी नऊशे घेऊ शकतो, पाचवी नऊशे तीस घेऊ शकतो, सहावी नऊशे पाच घेऊ शकतो. म्हणजेच एकक स्थानी एकतर शून्य पाहिजे किंवा एकतर पाच पाहिजे, म्हणजे त्याला पाचने भाग जाणार म्हणजे जाणार. प्रश्न तिसरा काय, दहाने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. तीन अंकीच आपल्याला तीन अंकीच विचारलं आहे. दहाने विभाज्य संख्या म्हणजेच दहाने भाग जाणारी दहाचा जर तुम्ही पाढा बघितला असेल तर दहा, वीस, तीस म्हणजे एकक स्थानी काय पाहिजेत, शून्यच पाहिजेत. म्हणजे दहाने भाग जाण्यासाठी एकक स्थानी काय पाहिजे, फक्त शून्य पाहिजे. म्हणून त्या पण आपल्याला तीन अंकी सांगितलं आहे. सर्वात छोटी तीन अंकी शंभर आहे, सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव आहे. तर ह्याच्यापैकी तुम्हाला काय लिहायचे आहे, तीन अंकी संख्या दहाने भाग जाणारी विभाज्य संख्या म्हणजे दहाने भाग जाणारी संख्या. तर पहिली तर आपण घेऊ शकतो शंभर घेऊ शकतो, कारण की दहा दहा शंभर होतात. दुसरी घेऊ शकता तुम्ही एकशे दहा सुद्धा घेऊ शकता, तिसरी घेऊ शकता एकशे साठ घेऊ शकता, चौथी घेऊ शकता दोनशे तीस घेऊ शकता, चौथी झाली पाचवी घेऊ शकता तुम्ही नऊशे नव्वद घेऊ शकता. म्हणजे एकक स्थानी काय पाहिजे, शून्य पाहिजे. जर एकक स्थानी शून्य असेल तर त्याला दहाने पूर्ण भाग जातोच. प्रश्न दुसऱ्यामधला दुसराच प्रश्न आहे, त्याच्यात एकच प्रश्न आहे, म्हणजेच दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. म्हणजे दोनाच्या पण पाढ्यामध्ये येणारी संख्या आणि तीनाच्या पण पाढ्यामध्ये येणाऱ्या संख्या म्हणजेच विभाज्य संख्या आपल्याला किती लिहायच्या आहेत, पाच लिहायच्या आहेत. म्हणून पहिली तर आपण लिहू शकतो दोनाच्या पण पाढ्यामध्ये येणारी आणि तीनाच्या पण पाढ्यामध्ये येणारी. तर पहिली तर आपण घेऊ शकतो सहा, बेत्रिक सहा होतात आणि तीन दुने सहा होतात, म्हणजे सम समसंख्याच पाहिजे, म्हणजेच तीनने भाग जाण्यासाठी तीनाच्या पण पाढ्यामध्ये समसंख्या येतात. दुसरी जर आपण घेतली तर काय येईल, बारा. दोनने भाग जातोय का, दोनाच्या पाढ्यात बारा येतोय का, येतोय. तिसरी घेतली तर कोण येणार आहे, तीन सक अठरा. चौथी जर घेतली तर चोवीस. त्याच्यानंतर कोण घेता येईल आपल्याला, तीस. पाचवी घेता कोण येईल, तीस. त्याच्यानंतर छत्तीस, तीनाच्या पण पाढ्यात येईल. सहावी घेऊ शकतो छत्तीस, सातवी घेऊ शकतो बेचाळीस. म्हणजेच यांना तीनाने पण भाग जातोय आणि दोनाने पण भाग जातोय, म्हणून तुम्ही असंख्य अशा संख्या लिहू शकता. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे, प्रश्न तिसरा काय दिलेला आहे, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेमी लांबीचा असेल, कारण लिहा. म्हणजेच पाच मी सॉरी तीन मीटर लांबीचे एक रिबीन आहे, म्हणजेच तीन मीटर. तर आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, तर एक मीटर म्हणजेच एक मीटर म्हणजेच किती, शंभर सेंटीमीटर बरोबर असते. म्हणून जर आपण तीन मीटरचा विचार केला त्याला शंभरने गुणलं, कारण की एक मीटर बरोबर किती, शंभर सेंटीमीटर म्हणजेच किती, तीनशे, तीनशे सेमी होणार आहे. तर तीनशे सेमीचे आपण पन्नास सेमीचे लांबीचे की प्रत्येक तुकडा पन्नास सेमी लांबीचा असेल, तर विचारलेले तिचे असे तुकडे करता येतील का की जिचे पन्नास सेमी लांबीचे असतील, तर येतील का, कारण की या पन्नासने तीनशेला भागला आपण तर भाग जातोय, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच एके पाच आणि पाच सक तीस. जर या तीनशे सेंटीमीटरला पन्नास सेंटीमीटरने भागलं तर किती सहा भाग तयार होतात. म्हणजेच कारण लिहायचं झालं तर या पन्नासने या तीनशे सेंटीमीटरला पूर्ण भाग जातो, म्हणून आपल्याला पन्नास सेंटीमीटरचे तुकडे करता येतील. म्हणून पन्नास सेमीचे तुकडे करता येतील. कधी येतील त्याचे आपण जेव्हा सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करू तेव्हा. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? तीन मीटर लांबीची एक रेबीन आहे. रेबीनचे चाळीस सेमी लांबीचे आठ तुकडे हवे आहेत, तर त्यासाठी किती लांबीची रेबीन कमी पडेल? तर बघा, पहिले तर तीन मीटर म्हणजेच किती मी सेंटीमीटर रेबीन आहे ते आपल्याला करावं लागेल. मागच्याच प्रश्नामध्ये केलं आहे तसं तीन गुणिले एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, म्हणून तीन गुणिले किती करणार आहेत आपण शंभर करणार आहेत, म्हणजेच किती तीनशे सेंटीमीटर होणार आहे. तर बघा, आणि आपल्याला सांगितलेलं काय आहे चाळीस सेंटीमीटर, चाळीस सेंटीमीटरचे आपल्याला किती तुकडे म्हणजे आठ तुकडे. तर या चाळीस गुणिले आठ केले तर किती आठ चौक बत्तीस, म्हणजेच गुणाकार तुम्हाला शिकलेच असाल किंवा आपण बघितलेल्याचा गुणाकार कसा करायचा, तर आठ चौक बत्तीस होतात आणि हा शून्य ठेवून दिला, म्हणजेच किती तीनशे वीस सेमी पाहिजे. पण आपल्याकडे तर तीनच मीटर आहे, म्हणजेच किती आहे तीनशे सेमी आहे. तर आपल्याला किती कमी पडते तर तीनशे वीस मधून जर आपण तीनशे सेमी वजा केलं तर किती भेटतं वीस सेमी कमी पडतोय. तर आपल्याला विचारलेलं काय तर त्यासाठी किती लांबीची रेबीन कमी पडेल, तर किती वीस सेमीची रेबीन रेबन कमी पडेल. अशा प्रकारे हा आपण प्रश्न सोडवू शकतो. प्रश्न पाचवा काय दिलेला आहे? खालील सारणीत दिलेल्या संख्येला दिलेल्या भाजकाने निशेष भाग जात असल्यास बरोबरची अशी खूण करा व भाग जात नसल्यास चुकीची म्हणजेच अशी खूण करा. तर त्याच्यातील आपल्याला पहिला दिलेला आहे टेबल, भाजक दिलेल्या दोन, पाच आणि दहा आणि संख्या दिलेल्या आहेत पंधरा, तीस आणि चौतीस आणि सेहेचाळीस. म्हणजेच या दोन्ही पंधराला भाग जातोय का तर नाही, म्हणून काय चुकीची दिले. पाचने जातोय का तर जातोय, पाचाच्या पाठ्यात जातोय.
दहाने जातोय का? नाही, म्हणून चुकीची. तर पहिले तर आपण बघू दोनने भाग जाण्यासाठी, दोनने भाग जाण्यासाठी एकक स्थान, एकक स्थान म्हणजे हा जसा पाच आहे एकक स्थानी आहे तर एकक स्थानी काय पाहिजे, एकतर शून्य पाहिजे, दोन पाहिजे, चार पाहिजे, सहा पाहिजे, आठ पाहिजे. यापैकी कोणताही एकक स्थानी असेल तर त्याला दोनने भाग जाणार. आणि पुढे दिलाय पाच, पाचची कसोटी म्हणजेच पाचने भाग जाण्यासाठी एकक स्थानी एकतर शून्य पाहिजे जसा की इथे आहे, इथे आहे, किंवा एकतर पाच पाहिजे, तेव्हाच त्या संख्येला पाचने भाग जाईल. आणि दहाने भाग जाण्यासाठी काय पाहिजे, एकक स्थानी शून्यच पाहिजे. म्हणून या दोनने भाग जाण्यासाठी शून्य आहे का तर आहे म्हणून जाईल. पाचाच्या याच्यात पण आहे म्हणून जाईल, दहाच्या याच्यात पण आहे म्हणून जाईल. चौतीस, चौतीसला दोनने भाग जाईल का? जाईल. का चार आहे इथे एकक स्थानी चार आहे म्हणून जाईल. त्याच्यानंतर पाच, पाचने जाईल का? नाही, पाचाच्या याच्यात पाचच पाहिजे म्हणून जाणार नाही. दहाच्या याच्यात शून्य पाहिजे म्हणून जाणार नाही. सेहेचाळीसला दोनने जाईल का? तर जाईल. त्याच्यानंतर पाचने जाईल का? तर नाही. का? कारण की एकक स्थानी सहा आहे, आपल्याला एकतर शून्य पाहिजे नाही तर एकतर पाच पाहिजे. आणि दहाने जाईल का? नाही, शून्यच पाहिजे म्हणून जाणार नाही. दुसऱ्या टेबलचा विचार केला तर दोन, पाच, दहा आणि इथे काय दिले पंचावन्न, तर पंचावन्नला दोनने भाग जाईल का? तर नाही, कारण की एकक स्थानी पाच आहे. पाचने जाईल का? तर जाईल. दहाने जाईल का? शून्य पाहिजे एकक स्थानी, इथे तर पाच आहे म्हणून जाणार नाही. त्रेसष्टला दोनने जाईल का? नाही. पाचने जाईल का? नाही. दहाने जाईल का? नाही. सत्तरला दोनने जाईल का? एकक स्थानी शून्य आहे म्हणून जाईल. पाचने जाईल का? शून्य आहे म्हणून जाईल. दहाने जाईल का? जाईल. चौऱ्याऐंशीला दोनने जाईल का? जाईल. पाचने जाईल का? नाही. का? कारण की एकक स्थानी इथे चार आहे. आणि दहाने जाईल का? नाही. एकक स्थानी इथे चार आहे, आपल्याला एक तर शून्य पाहिजे म्हणून जाणार नाही. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह तेहतीस संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेलं आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा पुढचा उदाहरण संग्रह बघण्यासाठी. धन्यवाद.